2009 सालीचा किस्सा सांगतो. तत्पूर्वी मी धनराज दादांनी मागच्या 2-3 दिवसापूर्वी भाषण केलं, मी ते यूट्यूबवर पाहिलं. त्यांनी एक किस्सा सांगितला. आमच्या आजोबा सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी त्यांच्या आजोबांना एका रात्री तिथून दिल्लीला घेऊन गेलते आणि इंदिरा गांधींना भेटले होते आणि त्यांना तिकीट मिळावं अशी विनंती त्या ठिकाणी केली होती. खरं आहे, खरी घटना आहे. अजून एक गोष्ट सांगतो तुम्हाला. 2009 साली खऱ्या अर्थानं मोठे दादा या ठिकाणी उभा राहणार होते. ठरलंही होतं सगळं, फायनली झालं होतं. परंतु त्या ठिकाणी विद्यमान आमदारांनी सांगितलं की मी 6 महिन्यांनी राजीनामा देतो, दादा तुम्ही थांबा. दादांनी शब्द ऐकला. दादांना तिकडे उभं राहायचंच नव्हतं कुठं, शांत बसायचं ठरवलं होतं दादांनी. आणि मोठ्या दादांनी एवढं सुद्धा सांगितलं, 6 महिने नाही, तुम्ही 5 वर्ष कारभार करा, पुढचं पुढं बघू आपण. मोठे दादांनी साहेबांसमोर झाल्या हा विषय, शरद पवार साहेबांसमोर झालेला विषय. परंतु 2009 पासून आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये आमच्या कुटुंबावरती, विजयदादांवरती, रणजितदादांवर, अख्ख्या कुटुंबावरती अत्यंत खालच्या पातळीला जाऊन आमच्या बाबतीत समाज माध्यमातून वेगळे वेगळे गैरसमज पसरवणं, आमच्या बाबतीत इलेक्शन आले की विचित्र बोलणं, अशा गोष्टी चालू राहिल्या. हाच राग जनतेच्या मनात 2009 पासून आतापर्यंत भरलेला होता. सोलापूर जिल्ह्यातील जनतेने पाहिलं पाण्याचं कसं नुकसान झालं, घरकुलांचं नुकसान कसं झालं, रस्त्यांचं कसं नुकसान झालेलं आहे. सोलापूर जिल्ह्याला येणाऱ्या निधीत प्रत्येक गोष्टीत आपल्या जिल्ह्याचं नुकसान कसं झालेलं आहे हे डोळ्यानं सर्वसामान्य जनतेनं बघितलं. म्हणून.